खंडाई दैवत छत्रपती शिवाजी महाराज बत्तीस वर्षाच्या वयाच्या नजड्या छातीने मृत्यूशी झुंज देणारे छत्रपती संभाजी महाराज, ज्यांनी शिवरायांना घडविले, वाढविले आणि स्वराज्य स्थापन करण्याची प्रेरणा दिली, ते राजमाता राजमाता मासाहेब जिजाऊ, ज्यांनी लिहिलेले संविधान आजही संपूर्ण देशाची व्यवस्था चालते, असे भारतीय राज्यघटनेचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या सर्व महापुरुषांना वंदन करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. माझे नाव त्रिशा संभाजी घोगरे. मी इयत्ता पहिलीमध्ये आहे. आज सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन. तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपल्या देशात संविधान लागू झाले. संविधानामुळे आपल्याला हक्क आणि अधिकार मिळाले, जसे स्वातंत्र्याचा अधिकार, समानतेचा अधिकार समानतेचा अधिकार इत्यादी इत्यादी आपल्याला संविधानामुळे मिळाले. हे संविधान देशातील सर्वात मोठे आहे. हा दिवस शूरवीरांची आठवण करून देतो. त्या सर्व शूरवीरांना वंदन करून मी माझे भाषण संपवते.
आवाज येतोय का नाही?
जय हिंद. Thank you.
त्याच्यानंतर अंगणवाडीतील बालचमू आपले मनोगत व्यक्त करत आहेत अद्वैत अतुल घोगरे.
अध्यक्ष महोदय, मी माझ्या महाविद्यालय आदिवासी जन्माची आता त्याच्या खूप खूप शुभेच्छा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिले, तिथली लोकशाही आली. मी या संविधान वंदन करून मी माझी भाषा संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पहिलीतील विद्यार्थी अविनाश पेरे आपले मनोगत व्यक्त करत आहे.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव अविनाश आहे. आज सव्वीस जानेवारी आहे, म्हणजेच आपल्या भारताचा प्रजासत्ताक दिन. प्रजासत्ताक दिनाला गणराज्य दिन असे म्हटले जाते. जय हिंद, जय भारत.
याच्यानंतर इयत्ता दुसरीतील विद्यार्थी कन्हैया चिंचकर एक सुंदर असं आनंद या जीवनाचा गीत सादर करत आहे. प्रत्येकाला आज राष्ट्रीय सण आहे आणि आपण भारतामध्ये, भारत देशामध्ये जन्माला आल्यामुळं आपण दोन राष्ट्रीय सण साजरे करतो. पहिला म्हणजे पंधरा ऑगस्ट, आपला भारत देश स्वतंत्र झाला म्हणून स्वातंत्र्य दिन साजरा करतो आणि प्रजेच्या हाती सत्ता आली म्हणून आपण प्रजासत्ताक दिन साजरा करतो. तर आज हा आनंदाचा क्षण आहे आणि तो आनंद या जीवनाचा गीत सादर करत आहे.
आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा, पाव्यात लासोर जैसा ओटातुनी ओघळावा.
इयत्ता दुसरीतील विद्यार्थी कोणताही कार्यक्रम म्हटला तर कार्यक्रमाची सुरुवात ही श्री गणेशा वंदन करून होत असते. तर इयत्ता दुसरीतील विद्यार्थी गीत सादर करत आहेत श्री गणेशा.
या इकडं परत बोलावलं या. ए बसा खाली.
नंदन नंदन होत रमात नांदन, आज नांदन नंदन होत रमात नांदन. जीवाच्या संसारी जस त्रिपुर चांदन. जीवाच्या संसारी जस त्रिपुर चांदन. जीवाच्या संसारी जस त्रिपुर चांदन.